काल इस्लामपूरच्या उरसातलं पन्नालालचं गाडा तुझ्यावर लाईन मारत होत्या पण ती गाडा दिसायला तुझ्याकडत होतं बस बस लवकर गाड्या काय झालं अरे बस लवकर खरं इमर्जन्सी बस बस काय नाही सिरियन्स बस बस सांगतो तुला आईच्या गावात काहीतरी मोठा विषय झाला असणार अरे मला का आधी तरी सांगायचं इटाची वाहतूक करायला लावणार आहेस ती अरे बोरट्या तुला आधी सांगितलं माझ्यावर आला असतास का डोक्या खाली घाल टावल तरी आणला असता डोसकेच केस जातील आता माझ्या केस वाढवून काय करणार असावी तुला अजून माझं लगीन झालेलं नाही चार केस तर राहू दे डोक्यावर लगीन विचतूर माझं तर कुठे झाले लगीन अजून तुझं होणार बी नाही माझा शाप लागणार आहे तुला गप्पानी बसलो तर कट्ट्यावर गप्पा मारत आणि ज्यूसला घेऊन आलायच मला असं चार खाल्लेला कसता येतो व्यवस्थित रचून ठेव येऊ दे हा <यो> दमलो <laughs> <आ, आ>, <laughs> काम करून भावा भावा काम झाल्यावर पार्टी देतो म्हणत होतो सिलकी जायची व्हाय पार्टी आता बर्थडे देतो की माझ्या बर्थडेला ला बरोबर चालत थांबता था। थांब थांब तुझा बर्थडे तर मागच्या महिन्यात झाला पार्टी काव देणार मग आता पुढच्या बड्डे लाग पार्टी घे भावाच लवकर भुका लागले त्या गुझ्या गावात मुला आई ग आय उतर गो भुर्गी ला उतर की नाय या का यासाठी म्हणलतो नको पुरींचीच नाटकी असतील काय वाटत मुलीला हात लावताना बरं ठीक आहे आता हात लावला होत पाय लावतो तुझ्या भावानो एकदा काय झालं आहे का आमचा आजा आमोशाच्या रात्री बारा वाजता रानात पाणी भाजायला गेलेला आणि तिथं एक भूत आलं आणि काय झालं ती भूत आमच्या आज्याच्या जवळ येऊन बसल आणि खांद्यावर हात टाकला आजा आज बेला असेल नाही का आमचा आजा पण धाडशी माझ्या होता पुढे काय झालं सांग की हा सांगतो आमच्या आज्याला भूत म्हटलं तांबा कुदे दे, दंबाकु दे। हा सेम असंच म्हटलं बघ तुझ्या आज्याची पण अशीच पटली असेल बघू नाही बाहे का बस आजचा धाडशी होता माझ्याकडत तुझ्या म्हणजे माझ्यापेक्षा जरा जास्त धाडशी होता आजचा बर ती जाऊ दे मुकुट फीत आणला शिव इस्लामपूरच्या वर्षात आणलाय बाबा भारे का नाही बेलाच काय भावा भावाईस कमी माझा जीव गेला असता की मग माझं काय धड धरते बरं चला बारक्या पोरासून ब्या दाखवूया ए गा पारके <sharp> पोरासून ब्या दाखवूया म्हटला पूर भिसती घरला बांधणं येतील फुकटची बरं बारकेच नेहरवते मोठ्याच नाही दाखवूया हे चला चला ती पांडू आण नाही बेहत्र आहे त्याला ब्या दाखवूया पांडू नाना का अन्ना ना ना अन्न पाली से, नहाना चाहिये, काला आये या ना आये, महाना चाहिये. पये विशलाय, नहाना है करते बघ करती बग! गुमो संगतीन, नाजा तु इशीललकाई, यानार की, हा? कोण है, हा, कुन है? परदे से या, परदे से या,

पाहिजे सावण कुठे केला इथला यू नाही मजा आली ना का होय चला अजून कोण आलं तरी ब्या दाखवूया चालतंय चला ओबा थांबा थांबा तिकडे एक जण यायला लागलाय त्याला भ्या दाखवूया

नाही त्याला कोण बिल तो पांडू सांगा तो भेला दिवसाच भेन नाही एक काम करूया आता रात्रीचं जाऊन त्या माणसाला आता बघितलंय ते ना आपल्याला ओळखलं गेलं या मग एक काम करूया दुसरा एखादा बकरा उठतोय त्याला ब्या दाखवूया हा बकऱ्याला भे दाखवूया म्हणजे बकरा मी का नाही घेऊन कापून खायचं अरे बकरा म्हणजे माणूस सुटकूया दाखवूया रात्री ठीक आहे Wajib wajuh panjar wajuh tinggal naik tadi ya sedikit temen-temen bingung nih tadi aja Bur, dia miss lagi asal artis jalan maju. काय का काय का, का, का ना तात्या का आमुशाची भूत घेतो बाहेर फिरते ती जागारला बरोबर जातो तात्या तात्या काय झालं तात्या पाहिलं तात्या मेलक काही अटकाला असणार बहुतेक पाहत तात्या शिकूट ना आवाज आला विशल्याच काय विषय काय जायचं म्हणतात वाटत नव्हता बरं आता कशाच बर कोण कोण होती म्हणलं तुमचा विसल्या परत त्यो वैभ्या आणि दोघ कोणतून येते बघा मरता मरता वाचू तुम्ही काही काळजी करू नका आता जाऊन त्या विसण्याची साल्ट काढतो बघा चांगला हा ना त्याला कुणा कुणाला भ्या दा नाही पाहिजे बघा त्याला बर बर अवाभ होत नाही आता मी आई चादर टाकतो अंगाव हा टाक टाक आईला चांगली झापकी खाल्ल्यातात त्याने

भारी वाटते काय झालं एवढं कुठं माकडा नू काला पुढे रात्री ते तहात्याला भूताच बिया दाखवायला गेलो का नाही त्यामुळे काल फादरने मला टायरच घालू मारल तुमच्या मला आले सगळे भावा पहिल्यांदच घेऊन आला मुकुट घेऊन मला मला काय माहिती समजायती विसल्या कसलं प्लॅनिंग चाललं र काय ना काय ना काका <laughs> पप्पा <laughs> <विश्लिया? laughs> का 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 का? काल मी तात्याला भेदा दाखवायला गेलो का काय रात्री तर माझ्यावर ही पण होती ती बघली हे बा तीनशे चप्पल आहे पण दोनशे ल देत तू मला नको मजबूत चप्पल पाहिजे मजबूत नाही दोन वर्षाला काय होत नाही दहा वर्ष टिकलं भाई बघा दहा वर्ष तू तर टिकचल का म्हातारे काय काय ना काय ना जावा दादा एक रनिंगचा बुट द्या हा देतो देतो ठीक आहे बसतो जा बघा वस्तुय मला वाटलं बिन पैसे देतात निघालाय काय हा बुट काढा पॅक करून देतो हा हे कुठे गेला गेला तिकड बस कुठं तिकडे तिकडे असू दे दोन वर्ष टिकल तरी बस आहे नवीन आम्हाला जेवणाची पार्टी पाहिजे ए हो तिकडे आठशे रुपयाची पोट जेवणाची पार्टी तुझ्या पाली सांग तू ते सांग नाही रे याच्यावर कुणी बोलायचं नाही थांबा थांबा चला चला चल देतो जेवण बोट घेतला किती पैसे झाले दोन हजार दोन हजार रुपये आपल्या पार्टी आठशे रुपये पोटासाठी दोन हजार पैसे दिले बरी मागत मला ई पण भावा असं ते पार्टी बाराशे रुपयालाच पडली हा तेच काय अरे आठशे रुपयाचं बुटून असं झालं पडवूनच या माझ्या बुटाला पैसे दे देणार मासतो ते लवकर थांब घे दोन हजार थांब घे अगं काय केलं नाही मी तुझ्यासाठी दे। <laughs> तेवढं सांग माझ्या मावाला जमीन घ्यायला पैसे द्या म्हणले तर दिले सगळं त्या नालायकाला गाडी घ्यायला पन्नास हजार रुपये दिलत अजून मागे दिलेलं नाही त्यानं खबरदार माझ्या भावाला तर तुम्ही असाल नालायक बेशरम तुझा बा असाल बेशरम असं म्हणते तिथे राहायला आलेला नाही मी कोण बाहेर काढते तिथे बघते काय र एक काम करा ही चप्पल फेकून मारा म्हणजे एक मिनिटात व्हिडिओ होते द्या कशाला व्हिडिओ करतेस अहो इंस्टाग्रामला टाकतो की नवरा बा तुझ्या येते हा विसल्या बाहेर जरा शेतातला लाईट मिलय बँकेत जाऊन भरून ये आज शेवटची तारीख आहे आज जर नाही भरलंस तर मुठरीची लाईट कट होईल आपल्या उसाला पाणी मिळणार नाही परत बर बर जेवण जातो एक मस्त बँक बंद होणार आहे जाता जाता बर बरं चालतं चालते काय ना, ना काय झालं लवकर तुस का गि की अरे चांगला जाऊ लागलाय मला होय बा बस किसले सला बंद मी बंद सरा झाल चांगलं पीस अरे आकडा काय उद काही अक्षदा पडलेला आता पत्त्या उदय आमच्या शुभ मंगल सावधान हॅलो बोला गो हरमन बापू लाईट बिल भरलं का आव विषला गेलाय भरायला भरला असेल की तरी बरं झालं काटा लाईट बिल भराय पाठिलो साध्याला आज बिल भरलं नाही साधर दुपारी लाईट कनेक्शन कट होणार बघा बर बर हॅलो विषल्या लाईट बिल भरलस का आमच्या लाईट बिल भरायचं भरले भरलं बर बर भावा अरे एक वाजायच्या तुम्हाला लाईट बिल भरायचं आहे तुम्ही बरोबर अरे भावा मी पण येऊ काय बरोबर ये चालो लवकर पस काढ अरे आलो रे भावा किती वाजले बघ एक लाख पाच मिनिटं कमी येते काय सांग तुमचं आहे लवकर गेलं पाहिजे मला का अरे पायाव गाडी घातली साठी विष्ण्या बुरट्या कोणा तर पायाव गाडी घातली जाऊ दे आता पहिलं जाऊन लाईट बिल भरलं पाहिजे नाहीतर फादर तयार मारलं मला बरोबर चल चल पाय विशाल विशालोबरेचं घर कुठलं विशाल डोमरे काय हो साहेब विशाल डोमरे तूच काय हा मीच आहे माणसांच्या पायाने घाल तुझांना घरात काय म्हणला कुत्रात जाऊ दे कुत्र थांब तू बोला काय म्हणतो साहेब गाडी दुरुस्त करायला मी गाडी खाली झोपलेलो बाजूला भरपूर रस्ता होता तरी मी यांना माझ्या पायावर गाडी फाशी नाही येणार तुझ्या बार फाशी दिली एवढ्यासाठी घरदाशी पोलीस स्टेशन मध्ये आहे सर बस सॉरी सॉरी साहेब बाई एवढ्यासाठी कुठे फाशी असते साहेब साहेब मिस्त्री ही बघा सा शांत वा पाय आता पहिल्यासारखं मागे येणार नाही ती काय असतो ऑपरेशनचा खर्च घ्या आणि विषय मिटवून टाका कशाला कोर्टात केस खेळत बसताय हा मी पण तीच म्हणतो काय असेल ते खर्च देऊन टाकतो मिटवूया काय खर्च झाला तुमचा तीन नाही आता माझ्याकडे दोन हजारच एक हजार परत देतो जरा तीन हजार नाही बाळा तीन लाख रुपये खर्च आलोय तीन लाख हा तीन लाख रुपये ला ला दे नाहीतर त्यांनी केस टाकली तीन लाख भावा आता मिस्त्रीला द्यायला तीन लाख रुपये कुठला आणणार काय बी करून मला आणलं पाहिजे भावा पैसे चार दिवसात मी करेन जुळले कुठला तरी बरं चार दिवसानंतर आज पैसे देतो म्हणला इसल्या तरी बर बसल्या भावा, ये ये भावा। ए, वा। अरे बॅग घेऊन कुठं गोव्याला फिरायला निघाला गोव्याला अरे मिस्त्रीच तीन लाख रुपये द्यायला निघालो चल तीन लाख आणलेस मी वै ना तीन लाख रुपयासाठी एवढी मोठी बॅग दादाच्या नोट आणलेत भावा लय वाटासाठी बरोबर की एवढे पैसे आणलेस कुठं भावा तू तुझा हृदय हृदय ना हृदयच असते हृदयकलं मरेल की मी बर बाबा तुझ्यावर काय आले वेळ <laughs> पण असू दे तीन लाख रुपये देतो म्हणजे त्या ऍक्सिडेंटच्या केस मधलं माझ्यास होईल बघ शांत झोप कारण मला टेन्शन नाही परत बरोबर चल देऊन येऊया चल चलचल काढ येऊ का या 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 बसा आधीच पाय मोडले ते डबल पाय मोडतोस का सर सर, सर, सर। बरात तीन लाख रुपये ऑपरेशनचा खर्च बर बर, बर का बघा पैसे हाय हाय बरं चालतंय आता आपलं सगळं मिटलं बघा हे मागे घ्या काय तक्रार नाही नका आता काय तक्रार नाही पहिल्या नाही ह्याचं पाय काही सरळ होणार नाही ती पण असू दे ऑपरेशनचा खर्च तर भागल यात परत मोडतोस का झालं बघा ह्यानं काय म्हणलं तुम्ही जोदार ना झालं बाबा एकदा मोकळ झालो यात नाय तुझ्या डोसक्याचा मागचा ताप गेला चल वय आता निवा झोपणार मी होय अरे विश्ले काय करता येत अरे काय नाही मिस्त्रीला तीन लाख रुपये दिलं पायाच्या ऑपरेशन साठी ऍक्सिडेंट झाला होता का अरे तुला काहीतरी सांगायचं होतं काय विषय इकडे अरे बघ आता होते काय अरे तुम्हाला हे सांगायचं होतं तुम्ही दोघं गाडीने गेला होता तवा पप्पा हा पाय गाडी खाली ठेवूया मग बकरा घावते ग बघूया पायानु गाडी गेली का नाही मी नुसतं हराडतो चांगलं पैसे उकळायचं त्याच्याकडनं हे काय बोला चला चला हा बरोबर आब, भावा किती वाजले बघ रे एक पाच मिनटं का माहिती काय सांगतो लवकर गेलं असा विषय झाले त्याच्या पायाला हे काय खोट सांगू नकोस कडक झाले ती रे त्याच्या पायाच स्वतःच्या पाया उभा राहायला येत नाही वाकर घेऊन चालतोय तो आपले पैसे मिळतो म्हणजे टाकूया तुझ्या नमस्कार मित्रांनो मी विशाल टोंबरे हो नमस्कार मित्रांनो मी वैभव टोंबरे हो मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका